तर नक्की फ्युचर अँड ऑप्शन म्हणजे काय? तर मित्रांनो पहा, दोन प्रकार ट्रेडिंगमध्ये एक असतात, एक असतं फ्युचर, दुसरं असतं ऑप्शन. हे एक त्याला आपण म्हणतो डेरिव्हेटिव्ह. त्या डेरिव्हेटिव्हमध्ये पहिलं असतं एक ॲक्च्युअल शेअर्स न घेता आपण त्याच्या फ्युचर प्राईजला एक स्पेक्युलेट करतो. म्हणजे त्याला दुसऱ्या भाषेत आपण काय म्हणतो का, जर निफ्टी पंचवीस हजार पाचशेला आहे तर पंचवीस हजार पाचशेला ती पंचवीस हजार पाचशेवरून पंचवीस हजार आठशेला जाऊ शकते. एक आपण एक अंदाज लावतो का तिथं ती गेली पाहिजे, त्याच्या मागं काय आपल्या ॲनालिसिस असेल, प्रिडिक्शन्स असेल, तो दोन नंबरचा भाग आला. तसंच मग त्याच्यामध्ये त्याचा दुसरा बेनिफिट काय असतो, आपल्याला कमीत कमी कॅपिटलला ती निफ्टी तिथून तिथपर्यंत जाऊ शकते का किंवा तिथून त्याच्यापेक्षा खाली जाऊ शकते हे प्रिडिक्ट करणं. मग याच्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये भेटतं Leverage. Leverage म्हणजे काय, सपोज तुमच्याकडे दहा हजार रुपये आहे तर दहा हजार रुपये असताना सुद्धा तुम्ही पन्नास हजार रुपयाची खरेदी कशा पद्धतीने करू शकता, आपण त्याला Leverage म्हणतो. मग उदाहरणार्थ तुमच्याकडे वीस हजार रुपये आहे आणि तरीसुद्धा तुम्ही दोन लाखापर्यंतची बाईंग किंवा एक लाखापर्यंतची बाईंग करू शकता. म्हणजेच त्याला काय करू शकता, एक तुम्हाला Leverage भेटतंय, तुम्ही मॅक्झिमम क्वांटिटीमध्ये बाय करू शकता.